नमस्कार. उज्ज्वल यशाची परंपरा म्हणजेच नूतन कन्या प्रशाला. नुकत्याच महाराष्ट्र परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने घेण्यात येणाऱ्या स्कॉलरशिप म्हणजेच शिष्यवृत्ती परीक्षेत श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशालेने यश मिळवले असून प्रशालेच्या तीन विद्यार्थिनी शिष्यवृत्तीधारक ठरल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्येही नूतन कन्या प्रशालेने शिष्यवृत्ती परीक्षेत यशाची परंपरा राखली आहे. प्रशालेची विद्यार्थिनी कुमारी मैथिली अनिल गावंडे ही शिष्यवृत्तीधारक झाली असून जिल्हास्तरीय गुणवत्ता यादीमध्ये ती छत्तीसाव्या क्रमांकावर आहे. प्रशालेची विद्यार्थिनी कुमारी संस्कृती अनंत सावजी ही देखील शिष्यवृत्तीधारक झाली असून जिल्हास्तरीय गुणवत्ता यादीमध्ये बेचाळीसाव्या क्रमांकावर आहे. जिल्हास्तरीय गुणवत्ता यादीमध्ये एक्कावन्नव्या क्रमांकावर येत प्रशालेची विद्यार्थिनी कुमारी नंदिनी शशिकांत मालशेटवार ही देखील शिष्यवृत्तीधारक झाली आहे. महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षा म्हणजेच एम टी एस परीक्षेतही नूतन कन्या प्रशालेने उज्ज्वल यश संपादन केले असून प्रशालेच्या कुमारी राऊत श्रेया गजानन, मुनेश्वर स्नेहा प्रदीप आणि गलबे अक्षरा पंजाब या विद्यार्थिनी या शिष्यवृत्तीधारक झाल्या आहेत. स्कॉलरशिप आणि एम टी एस परीक्षेतील यशस्वी विद्यार्थिनींचं आणि पालकांचं प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौभाग्यवती पाटील मॅडम, प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्रीयुत घोगरे सर, प्रशालेचे पर्यवेक्षक आदरणीय श्रीयुत Mogal sir, M T S आणि स्कॉलरशिप विभागातील सर्व शिक्षक वृंदांनी विद्यार्थिनींचं आणि पालकांचं अभिनंदन केलं. पुन्हा भेटूया शाळेच्या नवीन यशदायी वाटचालीसह. तोपर्यंत धन्यवाद.